नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 18 एप्रिल 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 424 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक 783 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3900 आणि सर्वसाधारण दर 3450 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 2690, जास्तीत जास्त दर 2690 आणि सर्वसाधारण दर 2690 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 8153 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 1001 क्विंटल, कमीत कमी दर 2535, जास्तीत जास्त दर 3695 आणि सर्वसाधारण दर 3075 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 2091 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2625 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती आवक 2189, जात 2189, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2325, जास्तीत जास्त दर 2611 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 274 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2880 आणि सर्वसाधारण दर 2680 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 2240, जास्तीत जास्त दर 2580 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 102 क्विंटल, कमीत कमी दर 2120, जास्तीत जास्त दर 2370 आणि सर्वसाधारण दर 2245 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2420 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2300 आणि सर्वसाधारण दर 2150 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3, आवक 620 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 1910, जास्तीत जास्त दर 3080 आणि सर्वसाधारण दर 2495 रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लोकल आवक 356 क्विंटल, कमीत कमी दर 1900, जास्तीत जास्त दर 2880 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 18 एप्रिल 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. गंगापूर बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 2326, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2441 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 3091 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3140 आणि सर्वसाधारण दर 2375 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 16 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 29,144 क्विंटल आणि या दिनांक 18 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 25,589 क्विंटल, म्हणजे इथे 3,555 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 16 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4800 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 18 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 100 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.